नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. नॉर्मली आपण पाहतो की जानेवारी ते फेब्रुवारीचा हा जो कालावधी आहे हा लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी, त्याचबरोबर पालकांसाठी सुद्धा थोडासा टफ जातो, कारण या काळामध्ये बाळं किंवा लहान मुलं आजारी पडण्याचं प्रमाण जास्त वाढतं, मुलांची इम्युनिटी कमी होते. कारण या दरम्यान एकतर थंडीचा अतिशय पीक टाइम असतो, म्हणजे जेव्हा थंडी पडते तेव्हा अतिशय कडाक्याची पडते. शिवाय ही थंडी कंटिन्यू सुद्धा नसते, कधी दमट वातावरण होतं तर कधी थोडंसं ऊन सुद्धा येतं आणि वातावरणामधला हा जो बदल आहे हा लहान मुलांच्या शरीराला सोसत नाही, म्हणजेच बाळ हा वारंवार आजारी पडत राहतो. बाळाला नेहमी सर्दी, कफ, खोकला, ताप, पोटाचे विकार किंवा त्वचेच्या रिलेटेड समस्या उद्भवायला लागतात. तर याच टॉपिकवरती आपला आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या बाबतीमध्ये तुम्हाला टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. शिवाय व्हिडिओच्या शेवटी मी काही असे पदार्थ किंवा फूड आयटम सुद्धा सांगितलेले आहेत की जे लहान मुलांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी ठरणार आहे. हे पदार्थ किंवा या सगळ्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्या तर हा जो काही बदलता काळ आहे किंवा बदलता वातावरणाचा हा जो काही एक पिरियड आहे हा बाळासाठी बाधक ठरणार नाही. या काळामध्ये सुद्धा बाळ हा निरोगी आणि तंदुरुस्त राहायला मदत होईल. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान लहान बाळ किंवा लहान मुलं आजारी पडण्याचं ऐंशी ते नव्वद टक्के कारण हे असतं की बाळाच्या शरीरामध्ये झालेला सडन टेम्परेचर बदल किंवा बाळाच्या बॉडीमधली झालेली हीट लॉस. आता हे जे काही हीट लॉस आहे किंवा टेम्परेचरचा बदल आहे हा कशामुळे होतो? हा मेन तीन कारणामुळे होतो. यामध्ये पहिलं कारण म्हणजे जेव्हा बाळ हा मोकळ्या हवेच्या किंवा थंड हवेच्या वातावरणामध्ये येतो, मग ते प्रवास करताना असू द्या, घरामध्ये असू द्या, खेळताना असू द्या, बागेमध्ये असू द्या, जर मोकळी हवा, वाहती हवा बाळाला जर लागत असेल तर त्यावेळी बाळ हा लवकर आजारी पडतो. दुसरी गोष्ट असते ती म्हणजे जेव्हा बाळ हा थंड सरफेसच्या संपर्कामध्ये येतो, मग नॉर्मली ते घरामधली थंड फरशी असू द्या किंवा बाहेरचे थंड घसरगुंडी असू द्या, अशा सरफेसच्या थंड सरफेसच्या जेव्हा बाळ हा संपर्कामध्ये येतो किंवा बाळ तिथे झोपतो किंवा खेळतो तर त्यावेळी बाळ हा आजारी पडतो. आणि तिसरी गोष्ट असते ते म्हणजे बाळाच्या जर एक्सेसिव्ह स्वेटिंग होत असेल, बाळाला खूप जास्त घाम येत असेल तर त्यावेळी सुद्धा बॉडी टेम्परेचर हे सडन चेंज होतं, ज्या कारणामुळे बाळ हा आजारी पडतो. नॉर्मली तुम्ही जर बाळाचं टेम्परेचर प्रॉपरली मेंटेन केलं नसेल, बाळ खूप जास्त ऍक्टिव्ह असेल तर त्यावेळी बाळाला स्वेटिंग होतं. आता बाळाने ऍक्टिव्ह राहणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, पण जेव्हा बाळाला घाम येतो तर त्यावेळी लगेचच तुम्ही बाळाचे हातपाय धुत असाल, लगेचच बाळाला आंघोळ घालत असाल, लगेचच बाळाला फॅन पुढे उभं करत असाल किंवा त्यानंतर बाळाला थंड हवा लागत असेल तर त्यावेळी मात्र ती जी हवा आहे ही बाळासाठी बाधक ठरते, म्हणजेच बाळ हा आजारी पडतो. तर या दरम्यान या तीन गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बाळाचं जे लेअरिंग आहे, कपडे आहेत हे प्रॉपर करायचे आहेत, जेणेकरून बाळाला खूप जास्त घामही येणार नाही, शिवाय थंडी सुद्धा वाजणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही खूप जास्त काळ बाळाला ओल्या कपड्यामध्ये ठेवत असाल, मग ते बाळ खाऊ खाताना, दूध पिताना बाळाचं दूध सांडलेलं असू द्या, खाऊ खात असताना बाळाच्या स्लीव्ज ओल्या झालेल्या असू द्या, किंवा बाळाने सुसूपटी केल्यानंतर बाळाचं ओलं झालेलं, डर्टी झालेलं डायपर असू द्या, या ओल्या कपड्यामध्ये बाळ जर खूप जास्त काळ राहत असेल तर त्यावेळी सुद्धा हा जो काही ओलावा आहे हा बाळाला बाधक ठरतो, म्हणजेच बाळ हा आजारी पडतो. तर या गोष्टींची सुद्धा तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. आता जी मुलं मोठी आहेत अशा मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये जे नॅचरली थंडावा देणारे पदार्थ आहेत असे पदार्थ जर बाळाच्या आहारामध्ये चुकीच्या वेळेमध्ये म्हणजे खूप सकाळी किंवा रात्री आले तर त्यावेळी सुद्धा ते पदार्थ बाळासाठी बाधक ठरतात. बाळाला पटकन सर्दी, कफ, खोकला होतो किंवा पोटाचे विकार होण्याची शक्यता असते. तर या गोष्टी सुद्धा तुम्हाला टाळणं अपेक्षित आहे. थंडीच्या दिवसामध्ये किंवा हे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान बाळाला जरी सर्दी, कफ, खोकला झाला नसेल तरीही तुम्हाला एक दोन दिवसांनी बाळाला वाफ द्यायची आहे, जायफळाची पेस्ट बाळाच्या छातीवरती लावायची आहे, कपाळावरती लावायची आहे, मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये बाळाला खायला द्यायची आहे किंवा बाळाला काढा मधून अधून द्यायचा आहे, तुळशीची पानं बाळाला खायला द्यायची आहे, मध बाळाला चाटवायचं आहे, बाळाच्या आहारामध्ये गरम पदार्थांचा समावेश करायचा आहे. या सगळ्या गोष्टी, या सगळ्या रेमेडीज तुम्हाला करत राहायच्या आहेत. आजार झाल्यानंतर त्यावरती उपाय करण्यापेक्षा आजार होऊ नये यासाठी जर तुम्ही प्रतिबंध करत असाल तर ते स्पेशली लहान मुलांच्या बाबतीमध्ये खूप जास्त फायद्याचं ठरतं. तर या होम रेमेडीज करण्यासाठी बाळाला आजार होण्याची तुम्हाला वाट पाहायची नाही. जरी नसेल या होम रेमेडीचा कोणताही साईड इफेक्ट नाही झाला तर तो फायदाच होणार असतो. आणि म्हणून हे जे होम रेमेडीज आहेत, घरगुती उपाय आहेत, हे लहान मुलांच्या बाबतीमध्ये एक दोन दिवसाच्या आड, एक दोन दिवसाआड तुम्हाला करत राहायचे आहेत, जरी बाळाला तो आजार झाला नसेल तरी सुद्धा. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला या दरम्यान लक्षात घ्यायच्या आहेत. आता आपण काही असे पदार्थ जाणून घेऊयात की जे पदार्थ बाळाची इम्युनिटी बूस्ट करतील. अर्थातच हे पदार्थ कधी द्यायचे आहेत हे मी प्रत्येक पदार्थाच्या वेळी सांगणार आहे, त्यामुळे एज वाईज तुम्हाला हे पदार्थ बाळाला द्यायचे आहेत. सगळ्यात पहिला आणि खूप महत्त्वाचा पदार्थ कोणता असेल तर ते आहे गोल्डन मिल्क किंवा हळदीचं दूध. लक्षात घ्या, हळदीचं दूध लहान मुलांसाठी अगदी पॉवर हाऊस आहे किंवा इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी अगदी बेस्ट रेमेडी आहे. रेग्युलरली तुम्ही बाळाला जर हळदीचं दूध देत असाल तर बाळाला सर्दी, कफ, खोकला तर अजिबात होणार नाही. बाळाचं डायजेशन उत्तम राहील, बाळाची भूक छान लागायला मदत होईल, बाळाची झोप छान होईल, बाळाचं वजन सुद्धा छान राहायला मदत होईल. हळदीमध्ये काही असे गुणधर्म आहेत किंवा काही अशा प्रॉपर्टीज आहेत की ज्या अँटीऑक्सिडंटल, अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज आहेत, ज्यामुळे शरीरामधले असले जे काही व्हायरसेस आहेत, बॅक्टेरियाज आहेत, ह्या किल केल्या जातात, मारले जातात, म्हणजेच बाळाची इम्युनिटी बूस्ट होते. दुसरा पदार्थ आहे ते म्हणजे मध. मधामध्ये सुद्धा खूप साऱ्या अँटीऑक्सिडंटल प्रॉपर्टीज असतात, ज्या कारणामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते. स्पेशली बाळाला जर वारंवार सर्दी, कफ, खोकला होत असेल, थ्रोट इन्फेक्शन होत असेल तर त्यावेळी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर किंवा रात्री झोपताना एक चमचा मध बाळाला हा जरूर चाटवायचा आहे, ज्यामुळे बाळाचा घसाही क्लिअर राहील, बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होईल, बाळाचं डायजेशन सुद्धा उत्तम होईल.
त्यानंतरचा पुढचा पदार्थ जो थंडीच्या दिवसामध्ये स्पेशली खूप मुबलक प्रमाणामध्ये असतो ते म्हणजे गाजर. बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला सहा महिन्यानंतर गाजराचा समावेश हा जरूर करायचा आहे. आता हे गाजर देताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, गाजर हे तुम्हाला नेहमी तुपासोबत द्यायचं आहे. मग तुम्ही गाजराचा भात केला असेल तर त्यावेळी थोडंसं तूप टाका, किसलेलं गाजर तुपामध्ये फ्राय करून ते बाळाला द्या, गाजराचा हलवा बाळाला द्या, गाजराची खीर तुम्ही बाळाला द्या, पण त्यामध्ये थोडंसं तूप ऍड करायला विसरू नका. त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ आहे किंवा फळं आहेत, नॉर्मली या दिवसामध्ये जी काही फळं मार्केटमध्ये येतात ती सगळी फळं तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये जरूर द्यायची आहे. पण विशेषतः ज्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर आहे, म्हणजे जी आंबट गोड फळं आहेत अशी फळं मुलांच्या आहारामध्ये दररोज येतील याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. यामध्ये स्पेशली अननस आहे, किवी आहे, आवळा आहे, संत्री आहे, ऍपल आहे, मोसंबी आहे किंवा अशी जी आंबट गोड फळं आहेत ही सगळी फळं मुलांना देणं आवश्यक आहे. त्यानंतरचा जो पुढचा पदार्थ मी तुम्हाला सजेस्ट करेन ते म्हणजे खूप सारे सूपचे प्रकार. लक्षात घ्या, हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाळाची म्हणावी तेवढी फिजिकल मुवमेंट आहे किंवा फिजिकल एक्सरसाइज होत नाही आणि अशा दरम्यान बाळाला सॉलिड फूडपेक्षा हे जे काही लिक्विड डाएट आहे त्याची गरज जास्त असते आणि हे लिक्विड डाएट जर तुम्ही सूपच्या स्वरूपामध्ये बाळाला देत असाल तर ते बाळासाठी जास्त फायद्याचं ठरतं. या अगोदर चॅनलवरती आपण खूप सारे सूपचे प्रकार किंवा सूपच्या रेसिपी सुद्धा शेअर केलेल्या आहेत. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही ते सर्व सूप बाळाला जरूर देऊ शकता. त्यानंतरचा पुढचा आणि सगळ्यात शेवटचा खूप महत्त्वाचा पदार्थ कोणता असेल तर ते आहे खूप सारे नट्स आणि सीड्स. सात महिन्याच्या बाळाला तुम्ही नट्स आणि सीड्स द्यायला स्टार्ट करू शकता. या नट्स आणि सीड्समध्ये भरपूर असं आयरन आहे, भरपूर असं कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, ज्या कारणामुळे बाळाची हाडं उत्तम होतात, बाळाच्या स्नायूमध्ये एक प्रकारची बळकटी येते, बाळाची इम्युनिटी बूस्ट होते, बाळाचं डायजेशन उत्तम होतं आणि अर्थातच बाळाच्या वजन वाढीसाठी सुद्धा हे जे काही ड्रायफ्रुट्स आणि सीड्स आहेत हे खूप जास्त फायद्याचे ठरतात. तर हे काही पदार्थ होते की जे पदार्थ तुम्हाला इम्युनिटी बाळाची बूस्ट करण्यासाठी खूप जास्त फायद्याचे ठरतील. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.